तू नव्या नव्या जगाशी आशा, जय जय हे भारत देशा. तपोवनाती तुझा उदयी, उपई सिद्धांची वाणी, मातीमधून तुझा जन्मला, नवरत्नांच्या खाणी. जय ऋग्वेदाचा देशा, जय नवा सूर्याचा देशा, तू नव्या जगाशी आशा, जय जय भारत देशा. बळा पुढे वाटुळा पुढे, नाही वागल्या माना, अन्याय मला बरे का परे, भजी सूर अभिमाना. जय आपसा देशा, जय त्या गस्तीचा देशा, तू नव्या जगाशी आशा, जय जय हे भारत देशा. श्रमातुनी पिकलेले शेत, पायाधुनी धुन, घामाच्या थेंबातून सांडली, बुगाडली या आनंद. जय हरे क्रांतीचा देशा, जय विश्व शांतीचा देशा, तू नव्या जगाशी आशा, जय जय भारत देशा. हाल झोपल्या कंगालांच्या, खला नयनाना भोवताली, अंधांना जय तुताना, जय कदमाना सातडी. जय लुप्तचा देशा, जय मुक्तीचा देशा, तू नव्या जगाशी आशा, जय जय हे भारत देशा.